शेतकऱ्यांना रासायनिक खत देताना जबरदस्तीने इतर उत्पादने खरेदीस भाग पाडणाऱ्या कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीविरोधात दिनांक 5 जुलैला माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली. शेतकऱ्यांच्या हितासाठी हे पाऊल उचलण्यात आले असून या प्रकरणी तातडीने कठोर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांना खताचा पुरवठा करण्यासंदर्भात जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकारी यांनी खताचे वाटप आणि वितरण कसे करावे याबाबत कोरोमंडल कंपनीला स्पष्ट निर्देश दिले आहेत.
की कोणत्याही पद्धतीने चंद्रपूर जिल्ह्यात लिंकिंग होता कामा नये, जबरदस्ती होता कामा नये. एक तर शेतकऱ्याची तुटपुंजी मुद्दल आणि भांडवल असतं, त्यामध्ये तुम्ही त्याच्यावर जबरदस्ती कराल का? अरे त्याचं अन्न खाता काही तर लाज ठेवा. आणि म्हणून कोरोमंडल या कंपनीच्या श्री प्रीतम श्रीय उपप्रबंधक विक्री आणि विपणन अधिकारी याच्याशी मी स्वतः बोलतो. मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विनंती केली की आपण असं करू नका, ताबडतोब चूक दुरुस्त करा. पण इतकी मस्ती आहे, आता याला जरा शिक्षेचं खत दिल्याशिवाय याची मस्ती कमी होणार नाही अशी लक्षात आली. आणि म्हणून मी आज स्वतः पोलीस स्टेशनमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय शेतकऱ्यांच्या बाजूने अतिशय अनुकूलतेने त्यांनी नोटीस दिली की तुमच्यावर एसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, जीवनावश्यक वस्तू प्रतिबंधक या संदर्भातल्या कायद्याने कारवाई केली जाईल. पण मी स्वतः आता रिपोर्ट दिली आहे, सर्व शेतकरी, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व प्रमुख नेते आणि मी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली आहे की सरकारच्या वतीनेही तुम्ही रिपोर्ट द्या, त्याला अटक करा, एकदा समजू द्या ही महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, या भूमीमध्ये कायद्याच्या धज्जिया उडवण्याचा अधिकार तुम्हाला राहणार नाही.